करकंब जिल्हा परिषद गटात युवा चेहऱ्यांची फिल्डिंग, दुसऱ्या फळीतील इच्छुकांची जोरदार मोर्चेबांधणी. पंढरपूर तालुक्यात राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असणारा करकंब हा जिल्हा परिषद गट खुला झाल्याने या ठिकाणाहून निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी जोरदार तयारी चालवली असून यामध्ये प्रामुख्याने पांडुरंग परिवाराचे माजी आमदार प्रशांत परिचारक गटाकडून युवा नेते प्रणव परिचारक यांना शह देण्यासाठी विठ्ठल परिवाराचे नेते आणि विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांचे गटाकडून युवा चेहरा नितीन सरडे यांना निवडणूक रिंगणात उतरवले जाणार असल्याची जोरदार चर्चा रंगताना दिसत आहे. करकंब गटातील गावे ही माढा विधानसभा मतदारसंघात येत असल्याने पंढरपूर आणि माढा दोन्ही तालुक्यातील नेत्यांशी या गटातील स्थानिक नेत्यांचा कामानिमित्ताने सातत्याने संबंध येतो. त्यामुळे या गटात सर्वच नेत्यांचे गट सक्रिय आहेत. यावेळच्या करकंब जिल्हा परिषद गटातील निवडणुकीतील उमेदवार निवडीत या दोन्ही तालुक्यातील नेत्यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. करकंब जिल्हा परिषद गट खुला झाल्याने या गटातून निवडणूक लढवण्यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे या गटातून उमेदवारी मिळावी यासाठी काही इच्छुकांनी नेत्यांकडे गळ घातली आहे. करकंब गटात माढा विधानसभा मतदारसंघात आमदार अभिजीत पाटील, माजी आमदार बबन शिंदे, भाजपचे नेते प्रशांत परिचारक यांचे गट कार्यरत आहेत. माजी आमदार शिंदे यांचाही कारखान्याच्या संबंधाने करकंब गटात संबंध येतो. त्यांचाही गट या ठिकाणी असल्याने उमेदवार निवडीवेळी नेत्यांच्या संलग्नतेतून निवड केली जाते. त्यामुळे यावेळीही तीच परिस्थिती राहील अशी स्थिती आहे. जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समिती गणांच्या आरक्षण सोडतीनंतर आता सर्वांचे लक्ष करकंब गटाकडे लागले आहे. यावेळी माजी आमदार परिचारक आणि शिंदे गटाची एकजूट झाल्यास विद्यमान आमदार पाटील यांना मोठे आव्हान राहणार आहे. सध्या नेत्यांची राजकीय समीकरणे बदलली आहेत. त्यातच यावेळी सर्वसाधारण प्रवर्गासाठी करकंब गट खुला झाला आहे. त्यामुळे तेथून निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पंढरपूर तालुक्याचे राजकारण विठ्ठल परिवार व पांडुरंग परिवार यांच्याभोवती फिरत असले तरी मागील 30 वर्षापासून करकंब झेडपी गट पांडुरंग परिवाराचा बालेकिल्ला समजला जातो. तालुक्याचे राजकारण विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार यांच्यात असताना विठ्ठल परिवार दुभंगला आहे. आमदार अभिजीत पाटील गटाकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार असून यामध्ये नितीन सरडे तर परिचारक गटातून प्रणव परिचारक हे दुसऱ्या फळीतील युवा चेहऱ्यांनी फिल्डिंग लावली आहे. तर याच ठिकाणाहून आदिनाथ देशमुख, राहुल पुरवत, अभिषेक पुरवत यांनी तयारी चालवली आहे. गटातील प्रलंबित कामे.
जिल्हा परिषद शाळांना इमारतींची गरज, पशुवैद्यकीय दवाखान्याला सोयीसुविधांची आवश्यकता, गावामधील ग्रामदैवत देवस्थान सुशोभीकरण, रस्त्याचे काम, गावोगावी सीसीटीव्ही बसवणे आवश्यक, बसथांब्यांच्या ठिकाणी पिकअप शेडची आवश्यकता. गत 4 वर्षापासून सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची वाट पाहणाऱ्या इच्छुकांनी करकंब जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण खुला झाल्याने निवडणुकीची हालचाल दृष्टिक्षेपात आली आहे. या भागात इच्छुकांनी सामाजिक कार्याचा सपाटा सुरू ठेवला आहे. पांडुरंग परिवार विरोधात विठ्ठल परिवार अशी लढत होणार असली तरी कारखान्याची माध्यमातून मोठा जनाधार मिळवलेले माजी आमदार बबन शिंदे हे या निवडणुकीत कोणती भूमिका घेणार हे औत्सुक्याचे ठरणार आहे. सध्या या भागात दुसऱ्या फळीतील इच्छुकांनी निवडणूक आपल्या हालचाली सुरू केल्याचे दिसत आहे.